नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की ऐश्वर्याची साडी गायब झाली म्हणून ती जानकीच्या रूममध्ये येते. ती अवंतिकाचा हात पिरगळते आणि साडी कुठे ठेवली याचा जाब विचारते. जानकी म्हणते, ऐश्वर्या तुला वाटतंय ना आम्ही साडी लपवली असेल, मग तू शोध, कारण तुझं लग्न आहे आणि तुझ्याकडे वेळ फार कमी आहे, कळतंय ना? ऐश्वर्या जानकीचं कपाट उघडते आणि त्या कपाटामध्ये साडी शोधायला लागते. जानकीच्या कपाटातले सगळे कपडे ती काढून फेकत असते आणि तेवढ्यात तिथे सुमित्रा येते. सुमित्रा विचारते, हे सगळं काय चालू आहे इथे? ऐश्वर्या, हा सगळा काय प्रकार लावलायस तू? अवंतिका म्हणते, आई बघा तुम्ही हे काय चाललंय. अहो हिची साडी हरवली आहे आणि ही चोरीचा आळा आमच्यावरती टाकते. आता तुम्हीच सांगा, हिची साडी आम्हाला काय करायची? हिची साडी हिने सांभाळून ठेवायला नको का? ऐश्वर्या म्हणते, उगाच हा फालतूचा आळ आणू नका, मला माहिती आहे तुम्ही हे सगळं मुद्दाम करताय. आई, अहो माझी साडी माझ्या डोळ्यासमोर होती, तिथेच ठेवली होती, मग अचानक कशी काय गायब होऊ शकते? मला माहिती आहे या मुद्दाम करतायत, माझं लग्न होऊ नये म्हणून. सुमित्रा म्हणते, ऐश्वर्या असं का करतेस ग? अगं या दोघींना जर काही करायचं असलं असतं ना तर आधीच करून मोकळ्या झाल्या असत्या. आजपर्यंत वाट कशाला बघितली असती त्यांनी? अवंतिका म्हणते, हो ना आई, आणि तुम्हाला माहिती आहे का हिच्याकडे काही पुरावा नसताना हिने माझा हात पिरगळला. सुमित्रा म्हणते, काय हे ऐश्वर्या असं करतात? तेवढ्यात तिथे आजी येतात. आजी म्हणतात, गुंडे अगं तुझी साडी माझ्या खोलीत कशी काय आली? जानकी म्हणते, आई बघताय ना, याला म्हणतात चोराच्या उलट्या बोंबा. आजीच्या खोलीत ऐश्वर्याची साडी आहे आणि ही ऐश्वर्या आमच्यावरती आरोप करते. काय गं ऐश्वर्या, आम्ही तुझ्यावरती आळ घेतला की तू आम्हाला त्रास देण्यासाठी हे सगळं काय करतेस, तर तुला चालेल का? ऐश्वर्या म्हणते, मला उशीर होतोय, मला मेकअप करायचा आहे, माझं लग्न आहे आता. जानकी तिचा हात धरते. जानकी म्हणते, ए कसलं लग्न, कुठलं लग्न? हा जो पसारा घातलाय ना तो आधी उचलायचा, कपडे सगळे कपाटामध्ये लावायचे व्यवस्थित आणि त्यानंतर तुझं खोळंबलेलं लग्न लावत बसायचं. ऐश्वर्या म्हणते, वेडी आहेस का तू? अगं माझं लग्न आहे आणि लग्न ठरलेल्या मुहूर्तावरती व्हायला हवं. जानकी म्हणते, हो व्हायला हवं, पण लग्न होण्याआधी त्यामागचा हेतू चांगला असायला हवा, मन स्वच्छ असायला हवं. तू लग्न का करते, कशासाठी करते ना हे सगळ्यांनाच माहिती आहे. चल पसारावर आधी. ऐश्वर्या कपाटामध्ये कसे बसे कपडे कोंबून टाकते आणि आजी ऐश्वर्या तिथून बाहेर जातात. त्या दोघी बाहेर येतात आणि ऐश्वर्या म्हणते, आजी तुम्हाला काय गरज होती माझी साडी तुमच्या खोलीत घेऊन जायची? आजी म्हणतात, कमाल आहे, अगं तुझी साडी माझ्या खोलीत आली, मला कसं काय माहिती? मी तुला मदत करायला आले आणि तू माझ्यावरती ओरडतेस, जाऊ दे मला इथून. आजी तिथून निघून जातात. ऐश्वर्या इथे मनात विचार करते. ऐश्वर्या मनात म्हणते, मला माहिती आहे हे सगळे मुद्दाम करतायत, यांचा काहीतरी डाव दिसतोय, पण मी पण ऐश्वर्या आहे, मी सगळ्यांना पुरून उरेन.
तर इकडे सुमित्रा जानकी अवंतिका यांना म्हणते, काय झाले, त्याचा फोन नाही ना आला अजून? जानकी म्हणते, नाही ना, नाही आला फोन अजून. सुमित्रा म्हणते, बघितलं ना, अजून फोन नाही आला त्याचा. असे छोटे उपद्व्याप करून काही होणार नाहीये. आता लग्न कसं थांबवायचं, कसं पुढे ढकलायचं? जानकी म्हणते, हो आई, तुम्ही बरोबर बोलताय. काहीही करून हे लग्न टाळायचे आणि त्यासाठी माझ्याकडे एक मस्त उपाय आहे. सुमित्रा विचारते, कसला उपाय? जानकी म्हणते, काहीही झालं तरी हे लग्न होणार नाही म्हणजे नाही. तर इकडे सौमित्र आणि इन्स्पेक्टर शोधाशोध करत असतात. सौमित्र बाजूला येतो आणि ऋषिकेशला फोन लावतो. सौमित्र म्हणतो, दादा, इथे जानकी वहिनीचं स्केच सापडलंय, जिथे आम्ही शोधायला आलो होतो तिथे. ऋषिकेश म्हणतो, याचा अर्थ तुम्हाला त्या आधीच सापडायला हव्या होत्या. सौमित्र म्हणतो, हो, आम्ही इथे आलो होतो बघायला, पण त्यावेळेस त्या माणसाने त्यांना लपवून ठेवलं असेल. दादा, आम्ही त्या माणसाला पकडण्याचा प्रयत्न करतोय, पण प्लीज तोपर्यंत लग्न हे होल्डवर ठेव. ऋषिकेश म्हणतो, आमचा तोच प्रयत्न चालू आहे, पण आमच्यावर जर ऐश्वर्याचा संशय आला ना तर सगळाच प्रॉब्लेम होईल. तिला संशय येण्याआधी जानकीच्या आईला त्या माणसाला शोधून काढलंच पाहिजे. तुम्ही लवकरात लवकर तिकडे त्यांना शोधून काढा आणि इथे आम्ही लग्न थोपवून ठेवतो. सौमित्र ठीक आहे म्हणतो आणि लगेच शोधाशोध करायला इन्स्पेक्टर सौमित्र निघतात. तर इकडे ऐश्वर्या लग्नासाठी तयार झालेली असते. सुंदरशी साडी, दागिने सगळं घालून ती रेडी होते. आजी तिथे येतात. आजी ऐश्वर्याचं कौतुक करतात. थोड्या वेळाने ऐश्वर्याच्या मैत्रिणी ऐश्वर्याला खाली घेऊन येतात. आजी सोडलं तर बाकी कोणीच तयार झालेलं नसतं. सगळे उदास बसलेले असतात. ऐश्वर्या भडकते. ऐश्वर्या म्हणते, हे काय चालू आहे सगळं? तुम्ही सगळे अजून तयार नाही झालात आणि सुटके चेहरे घेऊन काय बसलात तुम्ही? अरे माझं आणि ऋषिकेशचं लग्न आहे ना आज. ऋषिकेश कुठे? रेडी झाले नाही ते अजून? ऋषिकेश नाही आले का? ऐश्वर्या जानकीला विचारते, ऋषिकेश कुठे आहेत? जानकी म्हणते, त्यांना अजून आवरायला वेळ आहे. ऐश्वर्या विचारते, अजून किती वेळ लागणार आहे? जानकी म्हणते, थोडा वेळ लागणार आहे. ऐश्वर्या म्हणते, मी केव्हाची तयार आहे, ऋषिकेशला एवढा वेळ कसा काय लागतो? ऐश्वर्या मोठमोठ्याने ऋषिकेशला आवाज देते. ऐश्वर्या जानकीला म्हणते, जानकी जा, अगं माझ्या होणाऱ्या नवऱ्याला घेऊन ये. त्यांना सांग की त्यांची होणारी बायको त्यांची वाट बघते आणि त्यांची होणारी बायको त्यांच्या नावचं मंगळसूत्र गळ्यात घालून घ्यायला खूप उत्सुक आहे. जा सांग. जानकी म्हणते, तुला सांगितलं ना त्यांना आवरायला वेळ आहे. ऐश्वर्या म्हणते, जानकी तुला काय वाटतंय, असे छोटे छोटे फालतू खेळ खेळून तुम्ही हे लग्न होऊ देणार नाही किंवा लांबणीवर टाकाल असं वाटतंय का? तसं काहीही होणार नाही, लग्न हे होणारच. तेवढ्यात गावातल्या काही बायका तिथे येतात. त्या बायका म्हणतात, नाही, आम्ही हे लग्न होऊ देणार नाही. ऐश्वर्या विचारते, तुम्ही कोण? त्या बायका म्हणतात, आम्ही या गावातल्या बायका आहोत आणि महिला मंडळाचे सदस्य आहोत. एका लग्न झालेल्या माणसाशी तू परत लग्न करू शकत नाही एवढी साधी गोष्ट तुला कळत नाही का? ऐश्वर्या म्हणते, हे सांगणारे तुम्ही कोण आहात? त्या बायका म्हणतात, ए सांगितलेलं कळत नाही का? आम्ही या गावातल्या बायका आहोत आणि हे लग्न आम्ही होऊ देणार नाही. अगं ज्याच्यासोबत लग्न करायचं स्वप्न बघतेस ना तू, त्याचं आधीच लग्न झालंय. एका बाईवरती आम्ही अन्याय होऊ देणार नाही.
आणि तू जर ऐकलं नाहीस ना तर आम्ही पोलिसांना फोन लावू. ऐश्वर्याला समजतं की हे सगळं जानकीने केलंय. ऐश्वर्या म्हणते, अच्छा आत्ता कळतंय मला. जानकी तू ह्याच बायकांना बोलवलं आहेस ना? ऐश्वर्या सुमित्राला म्हणते, आई बघताय ना तुम्ही ही जानकी काय करते? एकीकडे डिवोर्स पेपरवरती सह्या करायच्या आणि दुसरीकडे माझं लग्न थांबवायचं. ऐश्वर्या त्या बायकांना म्हणते, तुम्हाला माहिती आहे तुमची ही लाडकी जानकी वहिनी हिने सोड चिठ्ठी, घटस्फोट, डिवोर्स पेपर्स, काडीमोड ज्या पेपरवरती सह्या केलेल्या आहेत आणि हे तुम्हाला तुमच्या जानकी वहिनीने सांगितलं नाही का? जानकी म्हणते, ते तू जबरदस्तीने सह्या करून घेतल्यास आमच्याकडून. ऐश्वर्या म्हणते, जानकी उगाच काहीही बडबडू नकोस, नाहीतर या सगळ्याचे परिणाम काय होते तुला चांगलंच माहिती आहे. सुमित्रा ओरडते. सुमित्रा म्हणते, ऐश्वर्या हे काय लावलंयस, मध्येच धमकी काय देतेस तू? ऐश्वर्या म्हणते, आई बघा ना, ही जानकी माझ्या लग्नात अडथळा आणतेय. ऐश्वर्या जानकीला म्हणते, जानकी मी तुला शेवटचं सांगते, या बायकांना इथून जायला सांग. जानकी म्हणते, मी का सांगू यांना, त्यांना मी बोलवलंच नाही आहे, मग मी का जायला सांगू? तुम्ही तुमचं काय आहे ते बघून घ्या, मला यात पाडू नका. ऐश्वर्या म्हणते, ठीक आहे. ऐश्वर्या त्या बायकांना म्हणते, तुमचं काय म्हणणं आहे, मी लग्न केलेल्या माणसाशी परत लग्न करते असं म्हणणं आहे ना? पण तुम्हाला माहिती नाही म्हणून सांगते, तुमच्या लाडक्या जानकी वहिनीने आणि तिच्या नवऱ्याने एकमेकांना डिवोर्स दिलाय आणि त्या डिवोर्स पेपरवरती सह्यासुद्धा केल्यात, त्यामुळे हे लग्न सरकार मान्य आहे, म्हणजेच बेकायदेशीर नाही आहे हे लग्न. त्या बायका विचारतात, पुरावा काय तुझ्याकडे? ऐश्वर्या म्हणते, आणते ना पुरावा. ऐश्वर्या पुरावा आणण्यासाठी वरती जाते. तर इकडे लता बेशुद्ध असते. मास्कवाला माणूस आपल्या माणसाला म्हणतो, मुद्दामच ती माया लता यांना वेगळं ठेवले, काहीही झालं तरी ही बाई इथून सुटता कामा नये आणि तूही कुठे बाहेर जाऊ नकोस, तुझ्या मागावर पोलीस आहेत, जर पोलिसांनी पकडलं तर तू वाचणार नाही आणि पोलिसांनी जरी सोडलं ना तरी मी तुला सोडणार नाही, तुझा बंदोबस्त मी करेन. तो माणूस म्हणतो, साहेब मी नाही इथून हलणार. तो माणूस म्हणतो, हिंमतसुद्धा करू नको हा. मास्कवाला माणूस इथून निघून जातो आणि लता बेशुद्ध असताना तिच्यावरती पहारा ठेवण्यासाठी तो माणूस तिथेच बसलेला असतो. तर तो माणूस लताकडे येतो, लताला शुद्धीवरती आणतो आणि तिला म्हणतो, कशाला आग लावलीस, आता भोग कर्माची फळं. लता म्हणते, भोगतच होते आधीसुद्धा आणि आत्तासुद्धा, पण हो आधी माझ्यासोबत माया होती, पण माया कुठे, ती काय करते, माझ्या मायाला काही केलं तर नाही ना? तो माणूस म्हणतो, माया ठीक आहे, पण मी तुला शेवटचं सांगतोय, पुन्हा जर का असं काही केलं ना तर तुला सोडणार नाही. तो माणूस बाहेर निघून जातो. इथे लता मनात विचार करते. लता म्हणते, तिथे काय होत असेल, ऐश्वर्या आणि ऋषिकेशचं लग्न, तेव्हा काहीतरी कर, त्या दोघांचं नातं तुटू देऊ नकोस. तर इकडे ऐश्वर्या त्या गावातल्या बायकांना डिवोर्स पेपर जाणून दाखवते आणि ती म्हणते, बघा जरा नीट बघा, नीट चेक करा, याच्यावरती तुमच्या दादा वहिनीने सह्या केल्या आहेत आणि याची ओरिजिनल कॉपी ती कोर्टामध्ये सबमिट झालेली आहे, त्यामुळे लीगली या दोघांचं लग्न मोडलेलं आहे.
त्यामुळे तुमच्या ऋषिकेश दादाशी लग्न करण्यासाठी मला कोणाच्या परवानगीची गरजच नाही आहे. आणि जर जास्त बोललात ना तर मी पोलिसांना बोलवून घेते. त्या बायका जानकीला विचारतात, जानकीताई खरंच तुम्ही तुमच्या नवऱ्याला डिवोर्स दिलात? का केलं तसं? कुठला नाईलाज होता असा तुमचा? जानकी म्हणते, माझा नाईलाज होता आणि त्यामुळे मला हे सगळं करावं लागलं. मी तुम्हाला हात जोडून विनंती करते, मी तुम्हाला आता काही सांगू शकत नाही, तुम्ही या आता. त्या बायकांना जानकीबद्दल सिंपती वाटते. त्या तिथून निघत असतात. ऐश्वर्या म्हणते, अच्छा आत्ता मला कळते, तूच बोलवलंस ना यांना? ऐश्वर्या सुमित्राला म्हणते, आई बघताय ना ही जानकी कशी वागते ते. अहो तुम्ही सगळ्यांनी आम्हाला परवानगी दिली ना लग्नाला, तुम्ही मोठ्यांनी, नानांनी, आजींनी, तुम्ही, आणि ही जानकी आमच्या लग्नाचा खेळ खंडोबा करायला निघाली आहे. तुम्ही हिला बोला ना काहीतरी. अहो नाना तुम्ही तरी काहीतरी बोला, यांना सांगा मुहूर्त महत्त्वाचा आहे, लग्न मुहूर्तावरच लागलं पाहिजे. आजी त्या सगळ्या बायकांना जायला सांगतात. त्या बायका तिथून निघून जातात. आजी म्हणतात, जा काय तोंड बघताय, ऋषिकेशला घेऊन या आणि गुरुजी लग्नाचे विधी चालू करा. तर इकडे सौमित्र सारंगकडे येतो. तो सारंगला सगळं सांगतो आणि म्हणतो, त्या माणसाचा सगळीकडे शोध घेतला पण तो माणूस कुठेच सापडला नाही. सारंग म्हणतो, आता दादा काय करायचं आपण? तो माणूस नाही सापडला तर खूप मोठी गडबड होईल. आता तो माणूस सापडत नाही म्हटल्यावरती लग्नाचं काय दादा? तिथे लग्न लागलं असेल का? सौमित्र म्हणतो, मला नाही वाटत लग्न लागेल आता, आपल्या घरचे सगळे लग्न टाळणार आहेत. सारंग म्हणतो, किती दिवस टाळणार आहेत लग्न, किती वेळ? ती ऐश्वर्या हे सगळं होऊ देणार नाही, आता आपल्यालाच काहीतरी करावं लागणार आहे. तर इकडे ऋषिकेश आपल्या रूममध्ये विचार करत असतो आणि जानकी तिथे येते. जानकी म्हणते, ऋषिकेश आता काय करायचं आपण? तुम्ही जर नकार दिला तर आईला जिवंत तर सोडणार नाही ऐश्वर्या. ऋषिकेश म्हणतो, जानकी आता तूच सांग काय करायचं. तेवढा तिथे पडलेला ऐश्वर्याचा फोन वाजतो. ऋषिकेश विचारतो, कोणाचा फोन आहे? जानकी म्हणते, हा ऐश्वर्याचा फोन आहे, मगाशी आली होती ना तेव्हा इथे विसरून गेली आहे. ऋषिकेश म्हणतो, जानकी उचल हा फोन, कदाचित यामुळे आपल्याला सगळ्या लीड लागतील. जानकी तो फोन बघते, त्याच्यावरती मास्क मॅन असं नाव लिहिलेलं असतं. ऋषिकेश म्हणतो, जानकी पटकन हा फोन उचल. जानकी तो फोन उचलते. तो मास्कवाला माणूस म्हणतो, लग्नाचं काय झालं? मुहूर्तावरती लग्न लागलं की नाही? जानकी म्हणते, कोण बोलते तुम्ही? तो माणूस मोठमोठ्याने हसतो. तो म्हणतो, जानकी तू? अरे ऐश्वर्याचा फोन तू का घेतलायस? जानकी म्हणते, तुला काय करायचंय? तू कोण आहेस? माझ्या आईला कुठे ठेवले? तुला माहिती आहे ना माझी आई कुठे येते? आणि तू ऐश्वर्याला का साथ देतोयस? कोण आहेस कोण तू? तो मास्कवाला माणूस फोन ठेवून देतो.
ऋषिकेश म्हणतो, जानकी, आपला संशय खरा ठरला. ऐश्वर्या या मास्क माला माणसाला मिळालेली आहे. जानकी, तू एक काम कर, ऐश्वर्याचा मोबाईल चेक कर. त्या माणसाच्या नावाने काहीतरी मेसेज नक्कीच असतील. जानकी ऐश्वर्याचा फोन चेक करते. त्यात एक मेसेज असतो, जानकीच्या आईला ढगात पाठवलं आहे. जानकी ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश, हा बघा मेसेज. त्या मास्कवाल्या माणसाचा नाही आहे, पण दुसऱ्या माणसाचा आहे. आई या जगात नाही आहे म्हणून लिहिलं आहे. जानकी ऋषिकेश विचार करतात आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की ऋषिकेश ऐश्वर्या यांचं लग्न होणार असतं. ऋषिकेश आवरून खाली आलेला असतो. दोघांमध्ये अंतरपाट धरलेलं असतं. ऐश्वर्या खूप खुश असते आणि ती म्हणते, चला आज मी होणार ऋषिकेशची बायको. मंगलाष्टकं पार पडतात आणि अंतरपाट दूर होतो. ऐश्वर्या खूप खुश होऊन वरमाला पुढे करते. तिला ऋषिकेशच्या ऐवजी सारंग दिसतो. सारंगला बघून ऐश्वर्या आजी खूप घाबरतात. ऐश्वर्या सगळ्यांना विचारते, तुमच्या सगळ्यांना सारंग दिसतायत का? जानकी म्हणते, हो, सारंग भाऊजी आमच्या सगळ्यांना दिसतायत. जानकी पुढे होते आणि म्हणते, तू आमच्या कुटुंबाला तोडायला आली होतीस ना, आता मी तुला तोडणार. जानकी ऐश्वर्याच्या हातामध्ये एक बांबू देते आणि स्वतः एक बांबू घेते. दोघंही आधी काठीने मारामारी करतात.